Mahad मधून जिथे जितेंद्र आव्हाड सध्या गेलेले आहेत. जितेंद्र आव्हाड Mahadच्या चवदार तळ्यावर आता दाखल झालेत. ते Manusmriti चं दहन करण्यावर ठाम आहेत. जितेंद्र आव्हाडांची बातमी सध्या आपल्याकडे येते. जितेंद्र आव्हाड Mahadमध्ये दाखल झालेत. चवदार तळ्यावर ते दाखल झालेले आहेत. Manusmriti चं दहन करण्यावर जितेंद्र आव्हाड ठाम आहेत. खरं तर Manusmriti च्या काही श्लोकांचा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्याचा सरकारचा विचार असल्याचं म्हटलं जात आहे आणि याच सगळ्यावर जितेंद्र आव्हाड सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात. प्रफुल्ल, जितेंद्र आव्हाड Mahadच्या चवदार तळ्यावर दाखल झाले, तिथली परिस्थिती नेमकी काय आहे?
नक्कीच आता जितेंद्र आव्हाड जे आहे ते चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं, त्यानंतर चवदार तळ्याचं पाणी देखील प्राशन केलं आणि त्यानंतर आता ते क्रांती स्तंभावर पोहोचलेले आहेत. ज्या ठिकाणी त्यांचं हे आंदोलन होणार आहे, ज्या ठिकाणी ते Manusmriti चे दहन करणार आहेत, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांचे समर्थक, त्याचबरोबर दलित कार्यकर्ते देखील या ठिकाणी क्रांती स्तंभाच्या ठिकाणी जमलेले आहेत आणि जोरदार घोषणा दिल्या जात आहेत Manusmriti च्या विरोधात. आणि थोड्याच वेळात आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून Manusmriti चं दहन केलं जाणार आहे. मात्र मोठ्या संख्येने इथं कार्यकर्ते जमलेले आहेत, मात्र पोलीस फौजफाटा इथं फारसा दिसत नाही. वातावरण तसं शांत आहे.
हम्म
मात्र Manusmriti चं दहन आता थोड्याच वेळात होणार आहे आणि त्यांच्यासोबत सुरबानाना टिपणीस जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंदोलनात होते त्यांचे पणतू जे आहेत मिलिंद टिपणीस ते देखील त्यांच्यासोबत आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या हातात Manusmriti च्या प्रती आहेत, त्याचबरोबर संविधानाच्या प्रती आहेत आणि अगदी थोड्याच वेळात हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे.
प्रफुल्ल, खरं तर पोलिसांनी जमावबंदीचे आदेश तिथे लागू केले तरी सुद्धा जमाव निर्माण झालाय, जमाव तयार झाल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच जमाव तयार झालेला आहे. जिल्हाधिकारी यांनी जमावबंदीचे आदेश संपूर्ण रायगड जिल्ह्यात जारी केलेले आहेत. मात्र जितेंद्र आव्हाड यांचे आंदोलन जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे तालुका अध्यक्ष आहेत पक्षाचे मुदस्सर पटेल यांना पोलिसांनी दोन दिवसापूर्वीच नोटीस बजावलेली आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच प्रफुल्ल, आपण दर्शकांना ही सगळी दृश्य दाखवूयात. Mahadच्या चवदार तळ्यावर खरं तर आता जितेंद्र आव्हाड दाखल झालेत. Manusmriti चं दहन करण्यावर जितेंद्र आव्हाड ठाम असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. जितेंद्र आव्हाडांची ही सगळी दृश्य आहेत. जमावबंदीचे आदेश असतानाही आव्हाड आता Mahadमध्ये दाखल झालेत. चवदार तळ्याचं त्यांनी पाणी पिलं आणि आता ते काहीच वेळात Manusmriti चं दहन करणार आहे. Manusmriti च्या काही श्लोकांचं अभ्यासक्रमामध्ये, शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्याचा विचार सुरू आहे आणि त्याचवर आता जितेंद्र आव्हाड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Mahadच्या चवदार तळ्यावर ते दाखल झालेत. Manusmriti चं दहन करण्यावर जितेंद्र आव्हाड ठाम असल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
अनेक घटना आता पुन्हा एकदा पुढे येताना दिसत आहेत. काय
जितेंद्र आव्हाड महाडच्या चवदार तळ्यावर दाखल झालेले आहेत. त्यांनी महाडच्या चवदार तळ्याचं पाणी प्राशन केलं आणि थोड्याच वेळामध्ये मनुस्मृतीचं आता दहन केलं जाणार. पुन्हा एकदा आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडे. प्रफुल्ल, सध्याची एकूण परिस्थिती काय आहे? जितेंद्र आव्हाड नेमके कुठे आहेत?
जितेंद्र आव्हाड इथं क्रांतीस्तंभ जे ठिकाण आहे चवदार तळ्यापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती त्या ठिकाणी एक क्रांतीस्तंभाचं मैदान आहे. त्या ठिकाणी नेहमी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वर्धापन जयंती असेल किंवा सत्याग्रह दिन असेल हे साजरे केले जातात. त्याच ठिकाणी जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि मुख्य व्यासपीठावर जितेंद्र आव्हाड इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र समोर घेऊन जितेंद्र आव्हाड व्यासपीठावरती उभे आहेत आणि जोरदार घोषणाबाजी केली जाते. त्यांच्यासोबत सुरवानाना टिपणीस यांचे पणतू जे आहेत ते मिलिंद टिपणीस ते देखील आहेत आणि इतर कार्यकर्ते देखील आहेत आणि मोठ्या प्रमाणात जोरदार घोषणा दिल्या जात आहेत मनुस्मृतीच्या विरोधात. मनुस्मृतीचं जे हे विश्लेषण आहे ते अधिक जास्तीत जास्त करू दिलं जाणार नाही आणि मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करू दिला जाणार नाही अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत ते कार्यकर्ते इथं देताना दिसत आहेत आणि थोड्याच वेळात जितेंद्र आव्हाड इथं कार्यकर्त्यांना संबोधित करतील अशी अपेक्षा आहे.
प्रफुल्ल, या सगळ्या आंदोलनाला काही विरोध होताना पाहायला मिळतोय का?
या ठिकाणी तसा आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा विरोध होताना दिसत नाही. Mahad मधील काही कार्यकर्ते देखील जे मनुस्मृतीच्या विरोधात आहेत ते देखील या ठिकाणी काही प्रमाणात आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र इथं कुठल्याही प्रकारे आंदोलनाला विरोध झालेला दिसत नाहीये.
प्रफुल्ल, नक्कीच आपण पाहतोय की सध्या महाडच्या चवदार तळ्यावर जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. मनुस्मृतीचं दहन करण्यावर जितेंद्र आव्हाड ठाम आहे, ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे कशा पद्धतीने हे आंदोलन पार पडते हे पाहणं महत्त्वाचं आहे. जमावबंदीचे आदेश खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आलेले आहेत, मात्र असं असताना देखील जितेंद्र आव्हाड सध्या चवदार तळ्यावर दाखल झाले. त्यांच्यासोबत कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने आहेत आणि मनुस्मृतीचं दहन करण्यावर जितेंद्र आव्हाड ठाम आहेत. प्रफुल्ल, तुम्ही या दिलेल्या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद.
अनेक घटना पुन्हा इथं पुढे येताना दिसत आहेत.
जमाव.
काय?